केले आणि आवाज जेव्हा आपल्याला रेकॉर्ड करायचा असतो त्यावेळी या सॉफ्टवेअरसाठी फिमेल XLR to 3.5 mm अशी एक पिन आपल्याला तयार करावी लागेल. त्या पिनचा डायग्राम मी आपल्याला सुरुवातीला दिला आहे या व्हिडिओच्या. जेव्हा आपण ऑडासिटी ओपन करू, आपल्याला आपला आवाज रेकॉर्ड करायचा आहे. इथं मी तुम्हाला एक रेकॉर्डिंग करून दाखवतो. त्याच्यासाठी हे जे लाल रंगाचं रेकॉर्डिंगचं बटन आहे, हे बटन आपण ऑन केल्यानंतर आपला आवाज रेकॉर्ड व्हायला सुरुवात होईल. नमस्कार, ऑडासिटी ट्युटोरियल्सच्या या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. ठीक आहे, आता इथं आपण हा आवाज रेकॉर्ड केला आहे. आपल्याला दिसेल या ठिकाणी ज्या वेव्ज आहेत, या वेव्ज म्हणजे आपल्या आवाजाचे रेकॉर्ड झालेले वेव्ज आहेत. आपण ऐकून पाहूयात एकदा. नमस्कार, ऑडासिटी ट्युटोरियल्सच्या या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहिलं कशा प्रकारे हा आवाज रेकॉर्ड झालाय. आता इथं दिसेल थोडासा लहान आवाज दिसतोय. हा आवाज आपण मोठा करूयात. त्यासाठी काय करावं लागेल, इथं दोनदा क्लिक करा माऊस. दोनदा क्लिक केल्यानंतर इफेक्टमध्ये गेल्यानंतर सगळ्यात वर तुम्हाला ॲम्प्लिफाय दिसेल आणि ॲम्प्लिफायमध्ये बघा 15.866 असा आवाज दिलाय. आपल्याला जेवढा वाढवायचा तेवढा वाढवायचा, ओके करायचं. ओके, इथं आपण आता बघूयात आवाज कसा येतोय तो. नमस्कार, ऑडासिटी ट्युटोरियल्सच्या या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. ठीक आहे, आपण ऐकलं, परंतु इथं मात्र थोडासा गोंगाट आलाय, नॉईज. हा जो आवाज आहे इथला इथला इथला, हा म्हणजे नॉईस असतो. तो आवाज कसा काढायचा ते आपण आता पाहूयात. एवढा भाग क्लिक करून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं नॉईस रिडक्शन दिसेल, त्याच्यावर आपण क्लिक करू आणि गेट नॉईस प्रोफाईल. ओके, त्यानंतर पुन्हा दोनदा क्लिक करा, इफेक्टमध्ये जा, नॉईस रिडक्शनमध्ये जा. आता मात्र आपल्याला काय करायचं आहे, इथं 12 डेसिबल आणि सेन्सिटिव्हिटी 6 आणि फ्रिक्वेन्सी स्मूथिंग बँड 3च ठेवायचा आहे. इकडं नॉईस रिड्यूस आणि रिसिव्ड असं आहे, तर आपल्याला रिड्यूस करायचं आहे. इथं ओके करायचं, आपल्याला दिसेल इथल्या मधल्या वेव्ज कमी झाल्या, म्हणजे जी खरखर ऐकू येत होती ती कमी होईल. ऐका.
नमस्कार, ऑडासिटी ट्युटोरियल्सच्या या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
ठीक आहे, आपण पाहिलं आवाज आता थोडासा आपला आणखी चांगला झाला आहे. आता या आवाजाला इको इफेक्ट कसा द्यायचा ते आपण पाहूयात. त्यासाठी सुद्धा बघा दोनदा क्लिक करा, इफेक्टमध्ये जा. इफेक्टमध्ये गेल्यानंतर इको दिसेल. इकोमध्ये गेल्यानंतर बघा वर 0.2 आणि खाली 0.3 ठेवूयात आणि ओके करूयात. आता या आवाजाला इको आला, बघू कसं झालंय ते.
नमस्कार, ऑडासिटी ट्युटोरियल्सच्या या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
ठीक आहे, पाहिलं. आता ही क्लिप आपल्याला सेव्ह करायची, ती सेव्ह कशी करायची, फाईलवर जायचे. फाईलवर गेल्यानंतर मात्र सेव्ह म्हणायचं नाही, तर export audio, Ctrl Shift E, export audio, त्याच्यावर क्लिक करूयात. समोर एक विंडो ओपन होईल. तुम्हाला काय नाव द्यायचं आहे, समजा मी इथं ऑडासिटी 2 असं नाव देतो आणि सेव्ह करतो. इथं आर्टिस्ट नेम येईल, हे कोणी केले, आर्टिस्ट नेम सोमनाथ वाळके टाकतो मी. ट्रॅकला टायटल आपल्याला इथं देता येईल, album title, track number, year, genre आणि कॉमेंट, हे सगळं इथं देता येईल आपल्याला. ओके करायचं, आपलं गाणं सेव्ह झालं. बघा इथं ऑडासिटी 2 आपल्याला दिसेल. आपण प्ले करून पाहूयात.
नमस्कार, ऑडासिटी ट्युटोरियल्सच्या या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
ठीक आहे, आपण पाहिलं ऑडासिटीचा वापर करून गाणं कशा प्रकारे रेकॉर्ड आणि एडिट करायचं. Thank you.